हाय दीदी, दाखव मेहंदी, नीट दाखव, नीट अशी.
ये कलाकारी किसने की है?
मैंने मैंने किए, मैंने किए, मैंने.
ईश्वरी ने की है. तर हे केळ आहे आणि ॲलोवेरा जेल आणि थोडंसं दही टाकणार आहे आणि ही विटॅमिन ईची गोळी ती पण यामध्ये ॲड करणार आहे. सो हे असं हेअर मास्क आपलं तयार होतं. सो जसं हे स्पाचा लुक यायला पाहिजे तसा या हेअर मास्कचा लुक येणार आहे. सो let's go. बघा माझी मेहंदी. येस, ये आता जर माझ्या हातावर मेहंदी चांगली नाही आली ईश्वरी, इकडे बघ, स्वतःच्या हातावर एवढी भारी मेहंदी काढली आहे, एवढी भारी बघा गाईज, एवढी भारी मेहंदी काढली. माझ्या हातावर तुम्हाला दाखवते थोडं आणि कशी मेहंदी आहे बघा. हे बघा, ही माझ्या हातावरची मेहंदी आणि हिच्या हातावरची दाखव अशी काढली. ही ही.
काय करतेस आकांक्षा दीदी?
मी आता फेस पॅक बनवतीये आपल्यासाठी, ग्लो ग्लो येण्यासाठी, कारण उद्या आपण कलवरी दिसायला पाहिजे भारी भारी त्याच्यासाठी.
मला पण हा? हो.
सो फेस पॅक. तर गाईज आज सगळं पिंक झालंय, तुम्ही बघू शकता पेरू पण पिंक आहे. <laughs> आणि बघा हिला तुम्ही माझ्या आधीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, तेव्हा ती नवरी होती, पण आता नवरी नवीन आहे दुसरी. शीतल कोण आहे का नवरी?
नवरी मागच्या वेळेस हिला हिला रिप्लेस करून होती ती.
हा अंकिता. तर आम्ही आता तिच्या लग्नाला चाललोय आणि मी तर दोन कार्यक्रम आटपून निघाली आहे. आज भाऊचा साखरपुडा पण होता, तर तो पण आटपला आणि नशिबाने तिच्या जवळच होतं कार्यालय, त्याच्यामुळे आता आम्ही तिकडे चाललोय. सो स्टे ट्यून गाईज. चला
तिथे दाखव आपण कोणाच्या लग्नाला आलो.
हे बघा गाईज, अंकिताच्या लग्नाला आलोय आणि ही पोरगी अशी बसली आहे इथे. ती नवरी जेवतीये.
पोरगी नाही, मी नवरीची मैत्रीण आहे.
हा, नवरीच्या मैत्रिणी तीन वाजता आल्यात,
आणि हो
है ना? है ना का?
हो मग ही ही मागच्या वेळेची नवरी आहे, आठवते का तुम्हाला?
हा हा
जसं तिच्या व्हिडिओला प्रेम दिलं तसं या पण व्हिडिओला द्या.
येस, हा जास्ती द्या ह्याला, जास्ती द्या.
अजून प्रेम द्या. हा,
आणि काय काय आपण लग्न काय कुठून कुठून करून आलं दिवसभर, काय काय केलं सांग.
आम्ही हिच्या भावाच्या साखरपुड्याला जाऊन आलोय आता.
एवढंच.
हा, एवढीच केले आपण.
जेवण करून आलो आम्ही, म्हणून आम्ही तर नाही जेवणार, नाही तर जेवलो असतो. पण जेवण बघायला पाहिजे, भारी असेल तर तर जेवण भारी असेल तर शिकलं तर जेवू शकतो, है ना?
बघावं लागेल आता जाऊन काय. आणि ही कोण?
मी कलवरी आहे आज, कलवरी.
अगे तुझं तोंड असं जेवण ना भेटल्यासारखं झालंय.
कसं झालंय?
जेवण ना भेटलंय जसं काय. जेवायचंय का तुला? तुला वाईट वाटेल तू तुझ्या लग्नात जेवली नाहीस तर.
अं, नवरी जेवतीये आणि मला सोडून जेवतीये. आता तिचा नवरा आलाय तर मला विसरले. मग तिकडे कॅमेरा कर झाला, तिकडे कॅमेरा कर. भाऊ पण नाही ना, भाऊ भाऊ पण नाही ना मला. भाऊ
असंच असतं आके.
काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे बोल तुझं.
मी तुझ्यावर नाराज आहे सध्या.
कारण सांग, कारण सांग ना, कारण सांग ना.
कारण मला नाही सांगायचं. माझा एक फोटो काढायचा.
कसला फोटो काढायचा? माझा काढणार ना नवरी सोबत फोटो.
हो, चार पाच काढले छान पैकी.